नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 10 मे 2025, वार शनिवार. आपण आज संध्याकाळच्या लिलावाला आलोय मित्रांनो. दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या प्रमाणे बाजारभावात आपण काय बदल झाला आहे का ते जाणून घेऊ. व्हिडिओ रविवारी सकाळी येईल. क्वालिटी बघू शकता, पहिलाच नाही घे कांद्याचा. किती गेला दादा? 1051 रुपये गेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गाव कोणता? आहेर गाव आहे का? ठीक. किती गेला दादा?
हा 988.
988 रुपये. 1000ला 12 रुपये कमी. कुठला आहे काका कांदा?
आहेरगाव.
आहेरगावचाच कांदा आहे. ठीक आहे, आहेरगावचा कांदा.
880.
880 रुपये, 900ला 20 रुपये कमी. ॲव्हरेज माल आहे आपण मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आहेरगावच का खेडगाव?
1170.
1170 रुपये गेला, 1200ला 30 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? गणूरचा कांदा आहे. ठीक आहे, गणूरचा आहे. ओके, धन्यवाद. अशीच पात्रा.
1070 रुपये गेला भाऊ.
1070.
खडक जाम जायचं.
इथून कडक
आम्ही कुठले आता?
तुम्ही कुठले?
लोकोचे आता हे भाव काय गेला?
बरोबर आहे, ठीक आहे. हा माल घेऊन तिकडे खाली करायला जायचं.
खाली करायला जायचं, त्याला कमीत कमी 1000 रुपयाचं डिझेल जाईल. शेतकरी देईल का 1000 रुपये?
नाही देणार, बरोबर आहे. ठीक आहे.
कांदे घ्यायचे नाही व्यापाऱ्यांनी, म्हणजे जसं असं तर भाड्याला वाढून द्यायचं
पुढं पद्धत राहते का? खडक पुढे काय? आता पंढरपूरला चाळ्या बांधायला लागले, पुढं माल
बरोबर.
खरंच सांगतो, भाडे घ्या पाहिजे नाही.
काय बघायला माऊल्या?
व्यापारी 1314.
1314. कुठला आहे दादा कांदा? कोकणगावचा कांदा आहे. 1314 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. 630 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे, 630 रुपये. कुठला आता कांदा आपला?
वडनेर बाहेर.
वडनेरचा आहे. ठीक. काय गेला दादा? 1100. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे. 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलरमध्ये. साठवलं का नाही दादा? काही काही साठवले का नाही? ठीक. 1175, 1175 रुपये झाला. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? मोडी. काय बघा? 700. कुठला आहे? उंबरखेड. 1200 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचपाड्याचा कांदा आहे. 1200 रुपये, 1200. बियाणं कोणतं आहे दादा हे? बियाणं कोणतं आहे बियाणं?
प्रसाद.
प्रसादचं आहे. साठवले का नाही काही?
हा, साठवले.
किती टक्के साठवले तरी?
15 टन.
ओके, 15 ट्राल्या. दादा, गोल्टा काय गेलो हा? 600 रुपये गोल्टी गेली. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? बोयगावची. ठीक.
किती गेला दादा?
1090.
1090. 1100ला 10 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधल्याच. गाव मोवाडी. ओके, धन्यवाद. 800 रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता, 800. गाव बोयगाव का कोकण? काय भाव गेले?
1035.
1035 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
राजापूरचा आहे.
राजापूरचा. सकाळी होते का?
सकाळी 9 दुपारच्या आलो.
ठीक आहे, 1035 रुपये. ओके, धन्यवाद. साठवले की नाही काही?
हो, साडेल ना.
किती? 1101 रुपये. कुठला आहे आता कांदा? पाचोरेवणीचा आहे, 1101 रुपये. ठीक आहे. 1070. कुठला आहे कांदा? खडक जामला आहे. खाली करायला आहे का खडक जामचा आहे? ठीक आहे. 852. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आपला? कुंभारी. ठीक आहे. 852 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती आहे भाऊ आजची? काय परिस्थिती चालू आहे?
तरी 700 रुपये जायला होता, आज 100 रुपये वाढायला.
काय हो गेले दादा? हो, किती? 960. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. 960 रुपये. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. ॲव्हरेज. काय भाव गेला?
1314.
13-14. कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे?
नारायणगाव.
नारायणगावचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. खडक तुम्हाला घेऊ ना मग, बोला ना.
आम्हाला घ्या ना शूटिंग.
कुठले आहे आपण?
नारायणगाव.
नारायणगाव. तुमचंच कांदा आहे का?
हा, आपलाच कांदा.
बियाणं कोणतं आहे?
या नाही, कोणचा कांदा?
ठीक आहे, चालेल चालेल. साठवलं का नाही काय?
हा, काही साठवला ना.
ओके.
7
1012. कुठला आहे कांदा? नारायणगावचा आहे. ठीक.
880.
880 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 880. वडनेर. 1300. कुठला आहे कांदा? खडक जाम. खडक ओझरचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल चला. किती? 400 रुपये. कुठले खात? पालखे. गोल्टी काय गेली हो दादा?
उलटी आहे 451.
ठीक. हो, किती गेला माऊली? काय हो गेला? 1051. 1051. 10.5 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 1051 रुपये. गाव कोणतं दादा आपलं? किती गेला दादा? 1022. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा, 1022 रुपये. क्वालिटी बघू शकता याची. काहीच नाही गेला. ठीक. काय बघायला दादा? हा, 1100. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता, 1100 रुपये झाला. गाव कोणता दादा? चिखल आंबे. किती गेला दादा? 1090 रुपये. 1100ला 10 रुपये कमी गेला, 1090 रुपये. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये. बुराळे का दादा?
1101.
1101 रुपये. कुठला दादा कांदा?
बरोबर.
गुराळ्याचा कांदा आहे, 1101 रुपये. ठीक. किती गेला हो दादा? 1200. कुठला आहे कांदा? खडक ओझर. ठीक आहे, 1201 रुपये आला. क्वालिटी बघू शकता, 1200. 1160 रुपये. क्वालिटी बघू शकता, 1160, 1160. गाव कोणता दादा? खडक ओझर. 1100. कुठला आहे? गुराळे. गुराळ्याचा कांदा आहे. ठीक आहे, 1100. 481 रुपये. ठीक. कुठली दादा गोल्टी कुठली? सावरगाव. 481 रुपये. 922 रुपये. खडक ओझर.
हा, कडे गोजर आहे.
ठीक. 1171. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. 1199 रुपये, 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? वडनेर. 1051 रुपये. कुठला आहे कांदा?
गुराळे.
गोराळ्याचा कांदा 1000. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणे घरगुती.
घरगुती साठवले का नाही काही?
हो, साठवल्या.
पावती घ्या. किती गेला हो काका? 1167. कुठला आहे कांदा? पालखेड दिंडोरी. 1167 रुपये. ठीक आहे. 900 किती? 89. ठीक आहे, 989. 1151. कुठला आहे कांदा? खडकोजरचा कांदा आहे. 1151 रुपये, 1150 रुपये. गुलाबी कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज. बियाणं कोणतं याचं? बियाणं बियाणं 11 हो गेली दादा गोल्टी. 501 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, 501. गाव कोणता दादा? 400. कुठले आपले? नारायणगाव. 911. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 911 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. काय हो गेला काका? 1401. कुठला आहे कांदा? बोयगावचा कांदा आहे, 1401 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर डबल पत्तीमध्ये एक साईज कांदा आहे, डार्क कलर. बियाणं कोणते सांगतील का? पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, चालेल. पंचगंगा. 1145 रुपये. क्वालिटी बघू शकता, हा पण सुपर कलरमध्ये डबल पत्ती माल आहे, मिक्स. बोयगाव. 999 रुपये झाला, 1000ला 1 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. खडकजांब. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पावसामुळं बऱ्याच ठिकाणी नुकसान होत आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी माल पण येऊ राहिले विकायला. सरासरी जे ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 900 ते 1100 चालू आहे. जे स्टोअरचे माल आहे चांगले ड्राय माल कलरमध्ये, ते 12, 13, 14 रुपयेपर्यंत चालू आहे.
परिस्थिती सरासरी चांगली. जवळपास जे खात गोल्टी खादीची परिस्थिती 500-600 रुपयेपर्यंत खात जाते. गोल्टी मित्रांनो 500 ते 600 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीची गोल्टीला मागणी. अशा प्रकारचे मार्केट सरासरी आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडचा कांदा बाजारभाव काय निघाले आणि कांद्याची काय परिस्थिती सध्या ते पण कळवत चला मित्रांनो. काय वाटतं पुढील येणाऱ्या काळात nafedने जर खरेदी चालू केली मार्केटमध्ये तर कांद्याचे बाजारभाव वाढतील की नाही हे पण कळवत चला मित्रांनो. धन्यवाद.